नमस्कार नमस्कार यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सर्व मजात आहात, मजातच राहा आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुन्हा स्वागत करते. हा व्हिडिओ खूपच स्पेशल आहे आणि प्रत्येकांना thank you बोलणार आहे. जे लोक मला म्हणत होते की हां बाबा तुझ्या हाताने काय होणार नाही, काय यूट्यूब चॅनल करून काय करणार आहे, त्या प्रत्येक लोकांना सांगणार आहे की हो शेट झाले ना आमचे पण एक लाख सबस्क्रायबर पूर्ण. आणि गपचूप गपचूप व्हिडिओ बघायचं बंद करा आता, सर्व सबस्क्रायबर करून आणि व्हिडिओ चालू करा. कारण त्या लोकांना सांगते, कारण मला न सबस्क्राईब करता करतात काय करतात, यूट्यूब चॅनलवरती जातात आणि दुसऱ्यांच्या अकाउंटमध्ये कमेंट टाकायचे आणि व्हिडिओ बघायचे आणि काही पण कमेंट टाकतात. आणि नाही नाही म्हटलं तर मला सध्या एक लाख कमेंट्स येतात, सबस्क्रायबरपेक्षा कमेंट्स जास्त येतात. आता मी कमेंट ऑप्शनच ऑफ करून ठेवले, काही पण कमेंट्स येतात असे ओगे उठून सुटून, तरी मी वाचत नाही आहे, इग्नोर करते. त्यामुळे माझे आता एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. आणि त्या प्रत्येक लोकांसाठी आज स्पेशल व्हिडिओ आहे आणि तुम्हाला माझी थोडी जर्नी सांगणार आहे यूट्यूब चॅनलबद्दल आणि माझ्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल. हा व्हिडिओ मी स्पेशली त्या लोकांसाठीच करणार आहे, कारण मला बोलले होते तुझ्या हाताने काय होत नाही वगैरे. पहिल्यांदा तर माझ्या आवाजाला इग्नोर करा, कारण माझा आवाज थोडं खराब झालेला आहे, कारण सर्दी वगैरे झाले त्यामुळे माझा आवाज जरा खराब झालेला आहे. आणि माझं थोडं जर्नी सांगणार आहे यूट्यूब चॅनलवरती. पहिल्यांदा तर माझं लव्ह मॅरेज आहे. हो, माझं लव्ह मॅरेज आहे. दोन हजार बावीसमध्ये लव्ह मॅरेज झालं आहे. त्याच्यानंतर मी चोवीस कंटिन्यू यूट्यूब चॅनल केले, पण माझं फायनली दोन हजार चोवीसमध्ये यूट्यूब चॅनल सुरुवात केले. त्यानंतर माझं मॉनिटायझेशन झालं आहे. मॉनिटायझेशन म्हणजे काय, पगार चालू होतो यूट्यूबचं. त्यानंतर त्यावेळी मला माझा हजबंड म्हटलं होते की हां बाबा, मला यूट्यूब व्हिडिओ वगैरे सोडत नव्हते मी, नॉर्मली एक एक दोन दोन व्हिडिओ सोडत होते. एक एक दोन दोन व्हिडिओ सोडल्यानंतर माझ्या हजबंडमध्ये काय बोलले मी हजबंडला की हां बाबा आम्ही आता व्हिडिओ वगैरे बंद करत नाही, बंद करते, मला काय ते व्हिडिओ जमत नाही, या कामावर येऊन करायचं वगैरे होत नाही आहे, मी व्हिडिओ बंद करते. त्यावेळी माझे हजबंड बोलले तुला दिवसातलं एक व्हिडिओ सोडायचं होत असेल ना, एकच व्हिडिओ सोड. आणि माझा हजबंडला सर्व समजतो, सोशल मीडिया वापरतो, त्याला पूर्णपणे माहिती आहे की यूट्यूबवरती किती पैसे कमवू शकतो. त्यांनी म्हणले पैशाच्या उद्देशाने नाही आहे, ते बोलले की तुझ्या हाताने काय होत नाही असे लोकं बोलले, त्या लोकांसाठी तू स्पेशली व्हिडिओ बनव. आणि माझ्या हजबंडला आज खूप खुश आहे, कारण ते बोलले होते की तुझ्या हातानं आज न उद्या चांगलं होणार आहे आणि तुझे एक लाख सबस्क्राईब होणार आहे, भले आपल्याला तीन वर्ष होऊ दे. आणि एका वर्षात मी करून दाखवलं, त्यावरती त्या त्या व्यक्तीसाठी मी आज खूप खुश आहे, कारण त्यांनी मला बोलले होते की हां तुझं होणार आहे तू सोड. मग मी तीन महिन्यानंतर I think दोन हजार हां चोवीसमध्ये माझे फेब्रुवारी मार्चमध्ये व्हिडिओ वगैरे सोडायचं बंद केलं ते. त्यांनी म्हटलं दिवसातले एक व्हिडिओ वगैरे सोडत जा, व्हायरल हो झालं तर ठीक, नसेल तर आपल्याला फक्त नॉर्मल यूजसाठी तू सोडत जा.
मग मी काय केले, फेब्रुवारीमध्ये एका दिवसात पाच पाच व्हिडिओ सोडायचं टार्गेट ठेवले. मग फक्त पंधरा दिवसात मी दहा व्हिडिओ वगैरे सोडले. त्याच्यानंतर मला चॅनल मॉनिटायझेशन आलं आणि मला अमेरिकावरनं मेल आलं की हां बाबा, तुम्ही यूट्यूब चॅनलचे पार्टनर होणार आहे. मग त्यावेळी तुमचं चॅनल मॉनिटायझेशन झालं. मग पहिल्यांदा तर माझ्या हसबंडला सांगितलं, माझं चॅनल मॉनिटायझेशन झालं, आपल्याला आता सॅलरी चालू होणार. मग त्यानंतर मला दोन तीन महिन्यानंतर पहिला सॅलरी आलं. हो, मला पहिला सॅलरी नाही नाही म्हटलं तर दहा हजार रुपये सॅलरी आले. स्पेशली त्या लोकांसाठी सांगणार आहे की तू यूट्यूबवरती काय केले. हे बघा, पहिला सॅलरी दहा आला आहे, दुसरा सॅलरी किती आलं असेल, काय आलं असेल मी ते सांगणार नाही आहे. खूप सॅलरी येतात पण ते सांगायची गोष्टी तुम्हाला नाही आहे. आणि मला बोलले की माझ्या लव्ह मॅरेज झाल्यानंतर मला माझ्या फॅमिलीला वगैरे टोंट मारले होते की तुझी मुलगी लव्ह मॅरेज केली आणि नवीन यूट्यूब चॅनल वगैरे चालू केली, काय करणार आहे तसं वगैरे तसं. आणि ते प्रत्येक फॅमिली लोकं आता माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन झाकून झाकून बघतात व्हिडिओ, खरं सिरियसली. आणि ते लोकच माझे व्हिडिओ व्हिडिओ वगैरे बघून आता यूट्यूब चॅनल सुरुवात केली. खूप लोकं आहेत, मी नावं घेणार नाही, फक्त त्यांना एवढंच सांगायचं आहे की लव्ह मॅरेजबद्दल तुम्ही असे घिन्न हा शब्द वापरताना ते वापरू नका. लव्ह मॅरेज पण प्रत्येकजण करतात, अरेंज मॅरेज पण करतात. अरेंज मॅरेज आणि लव्ह मॅरेजमध्ये फरक काय सांगते थोडं पहिलं तर. आणि हा व्हिडिओ मी स्पेशली त्यासाठीच बनवणार आहे, कारण तुम्ही ज्या लोकांना ऐकायचं असेल तर ऐकू शकता, नसेल तर स्किप करा आणि बा बा दुसरे व्हिडिओ बघत बसा. तुम्हाला आला असेल तर बघा, नसेल तर जाऊन टाका. मग त्यानंतर मला त्या लोकांसाठी बोलायचं आहे की हा बाबा लव्ह मॅरेज केली, माझ्या आईबाबांना वगैरे खूप लोकं खूप लोकं बाहेरचे लोकं नाही बोललेत, बाहेरच्या लोकांचं हिंमत पण होत नाही आम्हाला बोलायचं. आतलेच लोकं, आतल्या गाठीचे लोकं म्हणतात माहिती आहे का फॅमिलीमध्ये, ते लोकं आम्हाला खूप नावं ठेवले. नाही तुमची मुलगी अशी ज्या असल्या जातीचं लोकांना लग्न केले, तसल्या जातीचं लोकांना लग्न केले, काय तिथं काय टिकणार आहे, किती दिवस टिकणार आहे आम्ही पण बघतो, आणि हे काय पूर्ण शेवटपर्यंत जाणार नाही. आणि माझ्या मम्मीला वगैरे म्हणले तुझं सपोर्ट आहे. आणि त्या प्रत्येक लोकांसाठी सांगते, तुमची आई वगैरे तुम्हाला अरेंज मॅरेजमध्ये सपोर्ट करतात, लव्ह मॅरेजमध्ये कोणतेही आई वडील मुलींना सपोर्ट करत नाही. आम्ही स्वतः आमच्या मनाने लग्न केलेलं आहे आणि कोर्ट मॅरेज झालेलं आहे, असे तसे लग्न केलेलं नाही. आम्ही कोर्ट मॅरेज करून दोघं सुखी संसार करत आहे. आणि तीन महिन्यानंतर माझे मम्मी पप्पा वगैरे मला एक्सेप्ट केलेत आणि बोलले वगैरे बोलवतात, घरी वगैरे जाते मी, अजूनपर्यंत जाते. आणि मला लोकं म्हणतात की हा बाबा यूट्यूब चॅनल चालू केले तर लव्ह मॅरेज आहे, आता यूट्यूब चॅनल करणार, लोकांना हवा दाखवणार. असं काही नाही, हवा दाखवण्यासाठी नाही आहे, एक सहज एंटरटेनमेंटसाठी मी बनवलेलं आहे. आणि ते हवा आता कुठपर्यंत झालेलं आहे तुम्हाला समजलं असेल. चेष्टा वाटत नाही अमेरिकावरनं सिल्वर प्ले बटन येणं, आणि तुम्ही नॉर्मल एक दहावी पास आलं की सर्टिफिकेट आणाल, तुम्हाला आत्ता अभिमानाची गोष्ट वाटते. आणि एक लाख सबस्क्रायबर करून मी अमेरिक अमेरिकावरनं सिल्वर प्ले बटन वाट आणत आहे. त्या गोष्टीसाठी माझ्या आईवडिलांना, माझ्या नवऱ्याला खूप अभिमान आहे. आणि माझा नवरा असं व्यक्ती आहे, मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट करतो.
आणि अजून पण सांगते, एवढे दिवस माझ्या आईवडिलांना, माझ्या हजबंडच्या माझ्या हजबंडच्या फॅमिली लोकांना खूप बोलणं झालं. आता कोणी आमच्या नादीला लागायचं नाही आहे. आता आम्ही आमच्या सहखुशीमध्ये खुश आहे. आणि तुम्हाला सांगते की नेमकं कशासाठी नावं ठेवले ते. अरे बघा, अरेंज मॅरेजमध्ये भांडणं झालं तर काय करतात, झाकून ठेवतात की हा बाबा अरेंज मॅरेज आहे, आपल्याला करावं लागतो. लव्ह मॅरेजमध्ये तसं नाही. एकतर लव्ह मॅरेज झालेलं असतं, त्याच्यामध्ये कसं तोंड मारलेलं असतं, लव्ह मॅरेज झालं आहे ह्यांचं काय आता टिकणार नाही. आता समजा त्याच्यामध्ये छोटं छोटंसं भांडण झालं, त्या भांडणामध्ये काय म्हणतात, ह्यांचं एकतर लव्ह मॅरेज आहे, ह्यांचं काय टिकणार आहे, भांडण चालू आहे, सोडून जाणार, असं असतो. त्यासाठी ते घ भांडणं काय करतात लोक, आपलेच लोक पसरवतात आणि आपलेच लोक त्याला मोठं करून आम्हाला खूप बदनाम केलेलं आहे. एका वर्षात आम्हाला आमच्या फॅमिली सपोर्ट नव्हतं, आम्हाला कोणाचं सपोर्ट नव्हतं, दोन्ही फॅमिलीकडनं सपोर्ट नव्हतं. आम्ही दोघं नवरा बायको कष्ट करून ह्या स्टेजपर्यंत स्वतः मेहनतीने आलेले आहे आणि अजून पण मेहनतीने येणार आहे. आणि यूट्यूब चॅनल आम्हाला खूपच आणि खूपच पुढं जाऊन आम्हाला पैसे भेटणारच आहे. त्याच्यावरनं भले काय होऊ न होऊ ना, छोटंसं स्वप्न आमचं आम्ही पूर्ण करणार आहे. आणि आता जे लोक आम्हाला नावं ठेवले होते तेच लोक आमच्या चॅनलवरती दुसऱ्या सबस्क्रायबर करून वगैरे यूट्यूब चॅनलवरती येऊन बघतात आणि जातात, लाईक शेअर कमेंट करून जातात. आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आणि स्पेशली माझ्या त्या ताई वगैरे माझ्या भावांना वगैरे सांगणार आहे, माझं यूट्यूब चॅनल करून तुम्ही यूट्यूब चॅनल बघून तुम्ही व्हिडिओ वगैरे बनवत आहे, व्हिडिओ वगैरे स्टॉप करू नका. एक वर्ष मेहनत घ्या, पुढच्या वर्षी आपल्याला दुप्पट मेहनत घेतलं तर आपल्याला ऑटोमॅटिकली आपला यूट्यूब पैसे देतो. मी एक वर्ष मेहनत घेतली, आता सहज माझ्या यूट्यूबचं काय नाही, फक्त दोन तीन व्हिडिओ सोडलं तरी मला बास आहे. दिवसातलं पाच व्हिडिओ सोडलं तरी मला सहजच पगार निघतो. तसं आता मला यूट्यूबकडनं पगार नेणार आहे, सिल्वर प्ले भेटणार आहे आणि सेलिब्रेशन करणारच आहे. आणि मला माझ्या फॅमिलीचं खूप सपोर्ट आहे. माझ्या मम्मी पप्पांना खूप अभिमानाची गोष्ट आहे. माझ्या मम्मी पप्पांना सबस्क्राईब अमेरिका वगैरे काही माहिती नाही. स्पेशली माझ्या पप्पांसाठी, माझे पप्पा पण हा व्हिडिओ बघणारच आहे. माझ्या पप्पांना समजत नाही आणि माझ्या पप्पांचं शिक्षण कमी झालं आहे, पण आमच्या तिघं बहिणींना अजिबात कुठेही कमी पडू दिलं नाही, तेवढं आम्हाला शिकवलं. आणि त्याच्यामध्ये मी एकटी, अख्खा खानदानमध्ये आमच्यामध्ये जास्त शिक्षण झालं आहे, अख्खा खानदानमध्ये कोणी यूट्यूब चॅनल केलं नसेल, मी केलं. आणि मी आता एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करून सिल्वर प्ले बटन आणून अख्खा खानदानाला दाखवणार आहे की हा बाबा आम्ही पण काही करू शकतो. आणि आता माझ्या पप्पांच्यासाठी स्पेशल त्यांच्यासाठी की सबस्क्रायबर, आमच्या पप्पांना माहिती नाही की अमेरिकेवरनं सिल्वर प्ले बटन येणार आहे आणि आम्ही तिथनं पैसे कमवत आहे डॉलरमध्ये. हा अभिमानाची गोष्ट आहे मम्मी पप्पांसाठी आणि माझ्या प्रत्येक फॅमिलीसाठी आणि प्रत्येक लोकांसाठी. आणि आज सिल्वर प्ले बटन आलं आहे, जरा इग्नोर करा कारण सर्दी झालं आहे. आणि त्या लोकांना मी प्रत्येकांना thank you बोलणार आहे मला आज पूर्ण सपोर्ट केल्याबद्दल.
आणि ह्याच्या पुढं पण मी व्हिडिओ वगैरे टाकणार आहे, त्याला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला पुन्हा thank you बोलणार आहे. आणि माझं यूट्यूब चॅनल कसं चालू केले आणि कसं जर्नी चालू झालं आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे की यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ वगैरे शॉर्ट कसे वगैरे अपलोड करतात त्याचे व्हिडिओ मी नंतरशी सोडणार आहे, कारण मला अजिबात टाईम नाही आहे, त्यामुळं मी सोडत नाही या कामावरती येऊन. कसं सकाळी साडेनऊला जायचं, संध्याकाळी साडेसहाला यायचे, घरातले कामं उरकायचे, त्यानंतर यूट्यूब चॅनलला बघायचे, सकाळचं रुटीन आमचं ते सायकल बनलेलं आहे, ते सायकल तोडता येत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये मला यूट्यूब चॅनल बघावं लागते, म्हणून मी एडिट वगैरे करायला उशीर लागतो. आणि यूट्यूब चॅनलमध्ये खूप मेहनती लागतो, खूप म्हणजे काय आता तुम्हाला सांगू का, <clears throat> YouTube channel तुम्ही सहज सोडता, त्याला स्टॉप करू नका. स्टॉप केलं की तुम्हाला त्याला त्याच्यातलं काही समजणार नाही. पहिलं तर तुम्हाला टास्क असतात एक हजार सबस्क्रायबर, वॉच टाईम, त्याच्यानंतर मॉनिटायझेशन, त्याच्यानंतर तुम्हाला <coughs> हंड्रेड डॉलर पूर्ण करावं लागते. हंड्रेड डॉलरनंतर तुम्हाला कुठं तर सॅलरी वगैरे येतात, मग त्यानंतर तुम्हाला पगार चालू जाते. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला मी उद्या ह्याच्या पुढं पण व्हिडिओ वगैरे सोडणार आहे आणि नवीन नवीन व्हिडिओ पण ॲड करणार आहे. आता ह्याच्या पुढं आमच्या चॅनलला कंटिन्यू बघा. Thank you so much, bye.